नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या युट्यूब चॅनलच्या कर्तव्य सिरीज मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण अत्यंत छोटी कन्सेप्ट शिकणार आहोत, ती म्हणजे संक्षिप्त रूप देणे. संक्षिप्त रूप द्यायचं म्हणजे काय? समजा आपण एखाद्याचं नाव घेतो, एखाद्याचं नाव असतं निवृत्ती बबन गुरुजी, आपण काय म्हणतो निबा गुरुजी, है ना. तसंच एखादी मोठी संख्या आहे, त्याचं आपल्याला काय करायचंय, छोटं रूप करायचंय. ठीक आहे, उदाहरण घेऊयात आपण डायरेक्ट. समजा मी असं इथे घेतलंय छत्तीस अंश छत्तीस आणि छेदात घेतले पन्नास. तर याचं संक्षिप्त रूप काय होईल? संक्षिप्त रूप म्हणजे काय, अंश आणि छेद या दोघांनाही एका समान संख्येने भाग देत देत यायचं, इथपर्यंत भाग देत यायचं की आता त्यांना कोणत्याही संख्येने भाग जाणार नाही. मग काय करायचं आपल्याला, छत्तीस आणि पन्नास अशा दोन संख्या दिसत आहेत. बरं, मग या दो दोघांनाही भाग जाणारी संख्या कोणती आहे? आपण कसोट्या शिकलेल्या आहोत आधीच्या लेक्चरमध्ये. आपली कसोटी लावायची, दोन्ही भाग जाईल का? हो जाईल, समसंख्या आहे. मग या दोन्हीला पण दोन्ही भाग द्यायचा आधी. मग दोन्ही भाग दिला काय होईल रे, बे एक बे, बे आठी सोळा, इथे काय होईल बे दुने चार आणि बे पंच दहा, अठरा आणि पंचवीस. आता अशी कोणती संख्या आहे का ज्याला अठराने ज्या, ज्या संख्येने अठराला पण भाग जाईल आणि पंचवीसला पण भाग जाईल? तर अशी कोणतीही संख्या नाही. पंचवीसला फक्त पाचने भाग जातो, पाच गुणिले पाच. अठरा जातो का? नाही जात. म्हणजेच या संख्येचं संक्षिप्त रूप आहे अठरा छेद पंचवीस. आपण अजून एक उदाहरण घेऊया. समजा दहा छेद सहा. आता याला संक्षिप्त रूप द्यायचंय, कसं देणार? ओके, कोणत्या संख्येने भाग जातोय? दोनने भाग जातोय, बे पंच दहा, बे त्रिक सहा. अजून जातोय का भाग? जात नाही. म्हणजे दहा छेद सहाचं संक्षिप्त रूप काय झालं रे, पाच छेद तीन. अजून एक संख्या घेऊया, समजा अठ्याहत्तर छेद पंधरा. आता याला कितीने भाग जातोय रे? अठ्याहत्तरला दोनने भाग जातोय, पंधराला जातोय का? नाही जात. पंधराला पाचने भाग जातोय, अठ्याहत्तरला जातोय का? नाही जात. हे आपण पाहून सांगू शकतो, कारण आपण आधीच्या लेक्चरमध्ये कसोट्या शिकलेलो आहोत. जर तुम्ही कसोट्यांचे लेक्चर पाहिलं नसेल तर आधी ते लेक्चर पाहून घ्या. ठीक आहे, बरं, मग आता पंधराला कशाने भाग जातोय? पाच आणि एक सहा, तीनने भाग जातोय. मग सात आणि आठ किती? पंधरा. म्हणजे अठ्याहत्तरला पण तीनने भाग जातोय. मग या दोन्ही पण संख्येला आपण तीनने भाग द्यायचा आहे. कसं देणार? तीन दुने सहा आणि तीन सक अठरा, सव्वीस आणि तीन पाचशे पंधरा. आता याला कोणत्या संख्येने भाग जातोय का रे? नाही जात. म्हणजे सव्वीस छेद पाच हे झालं अठ्याहत्तर छेद पन्नासचं संक्षिप्त रूप. अजून एक छोटं उदाहरण घेऊया, सतराशे चाळीस भागिले एकवीसशे. आता आता ह्या संख्या दिसताना आपल्याला मोठ्या दिसतात, पण आपण याला संक्षिप्त रूप देताना थोड्या थोडं स्मार्ट टिप्स वापरू शकतो. कसं? आता मला सांगा, एकक स्थानी शून्य शून्य आहे, आपण शून्य शून्य कॅन्सल करू शकतो का रे? करू शकतो. कॅन्सल केला म्हणजेच आपण काय केलंय, त्याला दहाने भाग दिलाय. आपण कसोट्यांमध्ये शिकलोय दहाची कसोटी, की शेवटी जर शून्य असेल तर त्या संख्येला दहाने भाग जातो. दोन्ही संख्येला दहाने भाग दिला, शून्य शून्य कॅन्सल. आता काय राहिलं, एकशे चौऱ्याहत्तर आणि दोनशे दहा. परत दोनची कसोटी वापरा, दोन्ही भाग जातोय का? जातोय. द्या दोन्ही भाग, बे आठी सोळा, बे साती चौदा, बरोबर.
बरं, आता याला परत दोन्ही भाग द्या. बे एक बे, बे शून्य शून्य, बे पंच दहा. आता काय झाले? सत्याऐंशी छेद एकशे पाच. आता कितीने भाग जातोय बघा, तीनने भाग जातोय का चेक करा. आठ आणि सात पंधरा, याला तीनने भाग जातोय. पाच आणि एक सहा, याला पण तीनने भाग जातोय. द्या तीनने भाग. तीन दोने सहा, तीन नऊ सत्तावीस, तीन त्रिक नऊ, एक आणि तीन पाचशे पंधरा, म्हणजे एकोणतीस छेद पस्तीस. आता याला कशाने भाग जातोय का? नाही जात, कारण एकोणतीस ही काय रे, आपण मूळ संख्या, संख्या प्रणालीमध्ये आपण मूळ संख्या शिकलोय, तर एकोणतीस ही काय मूळ संख्या आहे. मग आता सेम भाग जाणारी कोणतीच संख्या नाहीये, म्हणजे एकोणतीस छेद पंचवीस हे झालं सतराशे चाळीस छेद एकवीसशेचं संक्षिप्त रूप. I hope तुम्हाला संक्षिप्त रूप ही कन्सेप्ट व्यवस्थित समजली असेल. याच्यावर सुद्धा क्विज आपल्या टेलिग्राम चॅनलवर येईल, तुम्ही ती क्विज सोडवा. तुम्हाला काही डाऊट्स असतील आपल्या कमेंटमध्ये विचारा किंवा टेलिग्रामवर विचारा. तुम्हाला सगळ्यांना येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.